धूळमुक्त पंढरपूर आपल्याला करायचं आहे, खड्डेमुक्त पंढरपूर तर आपल्याला करायचं आहे. पिण्याच्या पाण्याची जी स्वच्छ पाणी आपला पुरवठा केला गेला पाहिजे, तो स्वच्छ पाणी पुरवठा आपल्याला केला जाणं अत्यंत गरजेचं आहे, कारण ही आपल्या आरोग्याशी निगडीत असणारी सगळ्यात मोठी समस्या आहे. आज नानांच्या स्मृतीला स्मरून सांगते की येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपल्याला ज्या बेसिक सुविधा सुद्धा मागच्या 40 वर्षात मिळाल्या नाही, त्या सुविधा मी नक्की पूर्ण करून दाखवेन हे सांगण्यासाठी आज मी इथं आलेले आहे. आणि येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये मला संधी दिली तर मी नक्की हे करू शकते.
पंढरी नगरीला नव रूप द्यायला, पंढरी नगरीला नव रूप द्यायला, झाशीच्या राणीच्या रूपात आली रे. प्रणिता ताई भालके सज्ज झाली रे, आली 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 प्रणिता ताई आली रे. प्रणिता ताई भालके सज्ज आता झाली रे. जनसामान्यांची कैवारी तू, विकासाची सूत्रधार झाली रे. आली रे आली रे प्रणिता ताई आली रे, आली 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 प्रणिता ताई आली रे. प्रणिता ताई भालके सज्ज आता झाली रे.